हॅलो, धन्यवाद. तुमच्या टाळ्यांचा प्रतिसाद हीच आमच्या कलावंतांची जायदाद आहे, त्याच्यामुळे टाळ्या वाजणं गरजेचं आहे. आज महिला मंडळ सुद्धा भजन ऐकायला बसलेले आहे, होय की नाही? पण पहिला काळ वेगळा होता, आता त्यांची मजा. त्यांना लाडकी बहीण योजना चालू झाली, पंधराशे तीन हजार त्यांकाच खाली गावात नाही घेत, नाही घेत, ठीक. पण आज महिलांसाठी दिवस चांगले आलेले आहेत. पण ती लाडकी बहीण योजना येण्यापेक्षा त्यांच्यासाठी सुरक्षा योजना येणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? आज चार वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतोय, काळ बदलला. पाच वर्षाच्या मुलीवरती बलात्कार होतोय, त्यांच्यासाठी योजना कोणती येणं गरजेचं आहे? तर ती सुरक्षा योजना येणं गरजेचं आहे, बरोबर की नाही? बाकी काय पैसे बिशे काय विषयच नाही. पर्स एवढी मोठी असतात, एवढ्या मोठी पर्समध्ये भरपूर पैसे असतात, पण जर खर्च करतो असलो ना तर बायको घोवाक सांगणार एवढ्याशा पाकिटातले पैसे द्यावा, म्हणजे माझी स्वतःची पैसे सांगतो, एवढ्याशा पाकिटातले पैसे खर्च होते. ही काळाची सध्याची चाललेली गरज आहे. सन्माननीय आमचे भजनी बुवा सत्यवान सावंत यांचे वडील तुकाराम गणपत सावंत यांच्या स्मरणार्थ हे दोनशे एक रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलेलं आहे. स्वीकार करते, आभार मानतो, धन्यवाद. रूपाच्या ध्यानाचा अभंग, कारण भक्ती कशी असायला पाहिजे बघा. कारण वडिलांच्या आज्ञेवरून ज्यांनी आईचं मुंडकं छाटलं ते प्रभू परशुराम, आणि आईच्या आज्ञेवरून बापाला घरात यायला दिलं नाही तो गणपती गजानन. ही भक्ती अशी असायला पाहिजे. पण आता भक्तीच नाही राहिली आहे. आता मंदिराकडून जरी आम्ही गेलो ना गाडी घेऊन तरी आम्ही हॉर्न वाजवणार किकी, मग देव सांगतात तसंच जा किकी, की नाही? ही भक्ती झालेली आहे. म्हणून आ आ आ देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी, तिने मुक्ती चारी साधिल्या, तिने मुक्ती चारी साधियेल्या साधियेल्या. आ आ आ जग से हारा नहीं मैं, खुद से हारा हुआ. माँ जीना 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 रे उडा गुलाल, माई तेरी चुनरिया लहरा. जीना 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 रे उडा गुलाल, माई तेरी चुनरिया लहरा. माई रे माई रे तेरा सहारा हुआ. माई रे माई रे माई रे तेरा सहारा हुआ. जीना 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 रे उडा गुलाल, माई तेरी चुनरिया लहरा. जीना रे उडा गुलाल, माई तेरी चुनरिया. आ आ आ रूपा पाहता लोचनी रूप पाहता लोचनी रूप पाहता लोचनी. झाले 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 हो साजनी, झाले हो झाले हो झाले हो साजनी, झाले हो झाले हो झाले हो साजनी, झाले हो झाले हो झाले हो साजनी, झाले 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 हो साजनी, झाले हो झाले हो झाले हो साजनी.
तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा, तुहा माधव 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 बरवा. लोचनी बहुत सुकृताची जोडी, जोडी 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 जोडी. सागमनी धप मप ग गम प ग म रे नि ध सा. चांदण्याचे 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 कोश माझ्या, चांदण्याचे कोश माझ्या प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. आ आ आ म्हणून विठ्ठल आवडी, सुख झाले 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 हो साधनी, झाले हो झाले हो झाले हो साधनी. लोचनी.
सर्व सुखाचे आगर, बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर, बाप रखुमा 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 देवीवर. माधव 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 बरवा, माधव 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 बरवा, माधव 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 बरवा.